संविधान सभेमध्ये आणि संपूर्ण देशाकरता जे संविधान आपल्याला दिलं आज संपूर्ण देशभर भारतभर भारतीय व्यक्ती आमच्या बहिणी भाऊ सर्वच संविधानाचं वाचन करून स्वतः प्रतीची जबाबदारी काय आहे भारत देश मजबूत करण्याकरता महाराष्ट्र मजबूत करण्याकरता सर्व संविधानाने जी आपल्या जबाबदारी दिली आहे त्या जबाबदारीवर आम्ही सर्वांनी काम केलं पाहिजे याकरता आम्ही आज भारतीय जनता पार्टीने संविधानाला नतमस्तक होऊन आम्ही संकल्पित झालो हो। आहोत शेवटी संविधान आपल्याला उजवली देतं की आपण जीवनामध्ये समाजाच्या शेवटच्या व्यक्तीकरता आपली जबाबदारी काय आहे पूर्ण केली पाहिजे मान्य पंतप्रधान मोदीजींनी संविधानाला नतमस्तक होऊन विकसित भारताचा संकल्प केला आहे आणि विकसित भारताच्या संकल्पाला महाराष्ट्र विकसित करून मोदीजींना आम्हाला मोदींच्या संकल्पाला साथ द्यायची आहे याकरता आम्ही समर्पित आहोत आज सव्वीस अकरा आहे संपूर्ण देशाला संपूर्ण जगाला माहिती आहे आज, आज आमचे शहीद हेमंत करकरेजी आणि सर्व शहीद आमचे त्यांनी त्यांच्या प्राणाच्या तिने मुंबईला वाचवण्याकरता गौरवशाली कार्य केलं सव्वीस सत्राचा बॉम्ब हल्ला मुंबईला चित्रविसिद्ध करण्याकरता ज्या शक्ती या मुंबईमध्ये आल्या होत्या त्या शक्तीच्या विरुद्ध आमचे सर्व शहीद लढले आज हा दिवस कुणी विसरू शकत नाही महाराष्ट्राचा इतिहास हा कधी विसरू शकणार नाही आज आम्ही आमच्या शहीद बांधवांना सर्वांना श्रद्धांजली अर्पण केली आणि महाराष्ट्र वाचवण्याचं काम शहीदांनी केलं आणि आमच्या हेमंत करकर्ती यांनी आमच्या संपूर्ण शहवार वारंवार या विषयाला म्हणून डायवर्ट करत आहे आम्ही सांगितलं आहे की एकनाथजी देवेंद्रजी अजितदादा बसून आणि आमचे केंद्रीय नेतृत्व बसून याबद्दलचा निर्णय आहेत शेवटी महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेच्या सरकार येणार आणि मजबूत सरकार असेल महायुतीचं सरकार आहे त्यामुळे थोडा वेळ लागतो पण असं आहे की काहीतरी कपोलकल्पित बातम्या तयार करून महाराष्ट्राला कन्फ्यूज करण्याचं काम काही मीडियाच्या माध्यमातून सोशल मीडियाच्या माध्यमातून सूत्राच्या नावाने करत आहेत त्यामुळे थोडा जरा थांबावं लागेल व्यवस्थित महाराष्ट्राचं सरकार येणार आहे व्यवस्थित सर्वांना न्याय देणारं सरकार येणार आहे आमचं केंद्रीय नेतृत्व योग्य विचार करूनच सर्व गोष्टी करणार आहे त्यामुळं कुठलेही फाटेफुटे न काढता हे झालं ते झालं हे केलं ते केलं कृपया याच्यामध्ये महाराष्ट्राच्या जनतेला कन्फ्यूज करू नये म्हणून किंवा भाजपचा प्रदेशाध्यक्ष भाजपची सगळी भूमिका बनून आता वाटतं की शिंदे देखील थोडंसं मोठं मन करून पुन्हा एकदा केंद्र नेतृत्व दिलं पाहिजे मी कुणालाही सल्ला देणार नाही कुठलाही पण प्रत्येकाच्या कार्यकर्त्याला आपापला नेता मुख्यमंत्री व्हावा हे वाटतं ते साहजिक आहे त्याची कल्पना आपण करू शकतो की मी वारंवार सांगितलं भाजपाच्या कार्यकर्त्याला वाटतं की देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावे काय वाटणार एक नाही एकनाथजीच्या कार्यकर्त्याला वाटतं एकनाथजी व्हावे अजितदादाच्या कार्यकर्त्याला वाटतं अजितदादा व्हावे शेवटी आपापल्या कार्यकर्त्याच्या भावना व्यक्त करतात आणि भावना व्यक्त करणे काही चूक नाही आहे त्यामुळं मला कुणालाही आळा बसवायचा नाही आहे पण महायुती ही मर्यादित पद्धतीने टिकवण्याकरता चांगल्या पद्धतीने टिकवण्याकरिता उत्कृष्ट पद्धतीने टिकवण्याकरता असे कुठलेही विधान योग्य नाही की महायुतीला डॅमेज करेल महायुतीमध्ये आम्ही निवडून आलो आहे महायुती पुढं न्यायची आहे आणि महायुतीला आपल्याला मजबूत करायचं आहे त्यामुळं आम्ही कोणीही असे आपापल्या भावना व्यक्त करून करतील पण शेवटी एकदा निर्णय झाला केंद्रीय नेतृत्वात आणि आमच्या तीन नेत्यांचा मात्र मग कुठल्याही पद्धतीचं एकच सूत्र एक एक नाही की महाराष्ट्राच्या जनतेला आम्ही जे आश्वासनं दिले आहेत विकासाचे ते पूर्ण करायचे <laughs> साहेब मी वारंवार सांगतो कोण नेते काय बोलले त्याचं उत्तर देण्याकरता माझी जबाबदारी नाही आहे माझी जबाबदारी एवढीच आहे की आपला महाराष्ट्राने जे मॅन्डेट दिला आहे भाजपा शिवसेना राष्ट्रवादी युतीला त्या मॅन्डेटवर जे सरकार बनेल ते सरकार महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेकरता काम करेल हा आपल्याला त्या ठिकाणी काम करायचा आहे सरकार, तो सरकार, तो सरकार, तो सरकार तर बनणारच आहे सरकार तर येणारच आहे शेवटी महायुतीचं सरकार निवडताना किंवा महायुतीचं सरकार येताना सर्व बाबीचा विचार करावं लागतो म्हणून थोडं लेट होतं शेवटी कुणा एका पक्षाचं सरकार थोडी आहे तीन पक्षाचं सरकार बनवायचं आहे त्यामुळे काही बाबी जर उच्चित झाला असेल तर त्याचा गैरसमज करू नये विकास होतो आणि त्यामुळं तसं त्यांच्या जे कोणी येत असतील अपक्ष त्यांचं स्वागतच आहे काही भाजपकडे येत आहे काही एकनाथजीकडे जात आहे काही अजितदाकडे जात का आहे त्यामुळे त्या त्या लेवलला आमचे तीनही लोक त्या त्या अपक्षाला न्याय देतील सर रश्मी शुक्लांची पोलीस महासंचालकपदी पुन्हा नियुक्ती झाली आहे संजय राऊत बोलत आहेत की तुम्हाला कुठेतरी सैतानी बहुमत मिळालंय म्हणून बेकायदेशीर नियुक्त्या केल्या जातात ही नियुक्ती बेकायदेशीर वाटते का मी तुम्हाला सांगतो संजय राऊत ज्या पद्धतीनं निवडणूक हरल्यापासून आहेत संजय राऊत निवडणूक हल्ल्यापासून निकालल्यापासून जे बोलत आहेत ते फक्त त्या ठिकाणी आव आणून बोलत आहेत त्यांना काहीतरी बोलायचं असतं म्हणून नऊ वाजता बोलतात आहे त्यांना हे माहिती आहे की वाधे। वाधे आता पाच वर्षे किती आटापिटा केला तरी काही होणार नाही त्यामुळं काही वेळ झालेल्या मानसिकतेमध्ये काही विकृत मानसिकतेमध्ये किंवा काही हॉस्पिटलाइड हॉस्पिटलाइज मानसिकतेमध्ये किंवा काही त्या ठिकाणी असा आव आणून बोलतात आहे त्यामुळं मला असं वाटतं तुम्ही सुद्धा फार सकाळी नऊ वाजता ते जाताना ना त्यांनी मला दुःख वाटतं की तुम्ही महाराष्ट्राला त्या ठिकाणी काही ना काही काही ना काही सकाळपासनं कन्फ्यूज करण्याकरता महाराष्ट्रमध्ये काहीतरी खूप काही चालू आहे खूप काही झालं आहे असं आहे कुठल्याही पोलीस महासंचालकाची किंवा कुठल्याही चीफ सेक्रेटरीची जेव्हा नियुक्ती होते तेव्हा सर्व नियमाचे आधार घेऊन कुठल्याही पद्धतीने त्या ठिकाणी होत नाही शेवटी इतके महत्वाचे पदं असतात त्या पदावर नियुक्त्या होत असताना त्याला त्या ठिकाणी योग्य पद्धतीने होतात कुठे त्या ठिकाणी नियमाच्या जा भाग जाता येत नाही राज्य विरोधकाने देण्यात आली आणि मोठी राज्य बाळगाव शरद पवारसारख्या प्रगल्भ आणि अभ्यास व्यक्तीने निवडणुकीचा पराभव झाल्यामुळं असं बोलणे हे मला न पटणार आहे किमान शरद पवार साहेब हे महाविकास आघाडीचे नेते आहेत त्यांनी तरी किमान अशा पद्धतीच्या विचार करणे यू वर अशी विचार करणे मग सुप्रियाताई सुळे निवडून आल्या बारामतीमधून सुनेश्वराताई पवार हरल्या तेव्हा तुम्ही का नाही बोलले पवार साहेब पवारसाहेब दोन महिन्यापूर्वीच चार महिन्यापूर्वीच विसरून गेलात सुनीतराव पवार हरल्यात ना त्या एम मशीनमुळं आमच्या वहिनी हरल्या सुप्रियाताई सुळे निवडून आल्यात जेव्हा तर बोललं तर बरं झालं असतं एक मास्टर स्ट्रोक देऊन वेगळे मुख्यमंत्री राज्याला देतील का जी आहे युतीच्या राजकारणामध्ये थोडा वेळ लागतो थो। तीन पक्षाचे पक्ष आहेत त्यांचे कार्यकर्ते आहेत नेते आहेत बसतील थोडा लेट होते आहे कारण तीन पक्षाचा सरकार आहे तर काही पक्ष सरकार बनण्यामध्ये आहे त्यामुळे थोडा लेट होते आहे याचा अर्थ असा नाही आहे की सूत्राने सूत्रांनी ते केलं काही नाही आहे आमचे नेते बसतील आणि पूर्वीही सुप्रीम कोर्टामध्ये खूप लोक गेले आहेत निवडणूक हरल्यावर काही दिवसची मानसिकता असतं कारण निवडणुकीचा शॉक काही लवकर जात नाही निवडणुकीच्या चार पाच दिवस वाटतं माणसाला आपण यू एमवर गेलं पाहिजे आपण सुप्रीम कोर्टात गेलं पाहिजे आपण हायकोर्टात गेलं पाहिजे लोक गेले यापूर्वी सुप्रीम कोर्टाचे निकाल सहन स्पष्ट आहे हायकोर्टाचे निकाल स्पष्ट आहेत त्यामुळं मला वाटतं यामध्ये आता फार त्यांचा त्यांनी मांडलं म्हणून त्याचे उत्तर मी द्यावे असं बरोबर नाही मला असं वाटतं की तुम्ही सुद्धा याच्यामध्ये आता थोडा प्रकल्प दिशेने जावं